आज आपण पाहणार आहोत एक थरारक आणि धक्कादायक खून कथा. उत्तर प्रदेशाच्या देवरिया जिल्ह्यात घडलेली अशी एक घटना जी प्रेमसंबंध, फसवणूक आणि क्रौर्य यांचा परमोच्च टोक गाठते. पाहुयात घटना कशी उघडकीस आली. एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या सकाळी देवरिया जिल्ह्यातील तरकुलवा परिसरात एका शेतात गावकऱ्यांना एक ट्रॉली बॅग सापडली. बॅग उघडल्यावर पोलिसांनी पाहिलं की त्यात एका पुरुषाचा मृतदेह होता. डोक्यावर धारदार हत्याराने घाव केलेले. लगेचच फॉरेन्सिक टीम, डॉग स्क्वॉड आणि पोलिसांचा ताफा घटनास्थळी पोहोचला. बॅगेवर लिहिलेल्या पत्त्यावरून मृत व्यक्तीची ओळख पटली. त्याचे नाव होते नौशाद, वय वर्ष तीस, भटौली, देवरिया येथील रहिवासी. तो नुकताच गल्फमधून घरी परतला होता आणि अगदी काही दिवसांतच त्याचा मृतदेह सापडला. पाहुयात कोण होता हा नौशाद. नौशाद अनेक वर्षापासून परदेशात गल्फमध्ये काम करत होता. त्याने आपल्या कुटुंबासाठी घर बांधलं, वृद्ध वडिलांची जबाबदारी घेतली, पत्नी रजिया आणि त्यांच्या मुलीसाठी स्थैर्य निर्माण केलं. पण त्याचं नशीब मात्र फारच क्रूर ठरलं. पोलिसांनी संशयाच्या आधारे चौकशीला सुरुवात केली. सर्वप्रथम संशय गेला नौशादच्या पत्नी रजिया सुलतान उर्फ शिबावर. पोलिसांनी तिला अडवून चौकशी केली तेव्हा ती कोसळली आणि खुनी कटाचा संपूर्ण उलगडा झाला. रजियाचे तिच्याच पतीच्या भाच्याशी अर्थात रोमान, वय वर्ष सत्तावीस, याच्याशी प्रेमसंबंध होते. हे संबंध नवऱ्याला समजल्यामुळे तो अडथळा ठरत होता. म्हणून रजियाने आपल्या प्रियकर आणि त्याच्या मित्रासोबत म्हणजेच हिमांशू यांच्यासोबत मिळून नवऱ्याचा खून करण्याचा कट रचला. रजियाने पोलिसांना सांगितलं की शनिवारी रात्री म्हणजे खुनाच्या आदल्या दिवशी तिने नवऱ्याच्या जेवणात झोपेचं औषध मिसळलं. तो गाढ झोपलेला असताना रात्री दोनच्या सुमारास रोमान आणि हिमांशूने घरातच असलेल्या चापर, मुसळ आणि कोयत्याने नौशादच्या डोक्यावर वार करून त्याचा खून केला. खुनानंतर त्यांनी आधी छोट्या ट्रॉली बॅगमध्ये मृतदेह ठेवण्याचा प्रयत्न केला, पण मृतदेह न मावल्यामुळे त्यांनी मोठी ट्रॉली बॅग वापरली. हत्या केल्यानंतर सकाळी साडेचारच्या सुमारास रोमान आणि हिमांशूने मृतदेहाची बॅग एस यू व्ही गाडीमधून पंचावन्न किलोमीटर दूर तरकुलवा परिसरात नेली आणि तिथे गव्हाच्या शेतात टाकून दिली. दोघंही प्रोफेशनल ड्रायव्हर असल्यामुळे रस्त्याची नीट माहिती होती, त्यामुळे त्यांना वाटलं की इतक्या दूर नेल्यावर मृतदेहाची ओळख पटणार नाही. फॉरेन्सिक टीमला खुनाच्या जागी साफ केलेले रक्ताचे डाग, बिछाण्याजवळ रक्ताचे अवशेष आणि घरातच वापरलेली शस्त्र, चापर, मुसळ आणि कोयता यावरून पुरावे मिळाले.
हे सर्व शस्त्र रजियाच्या सांगण्यावरून पोलिसांनी जप्त केले. याशिवाय खुनात वापरलेली ट्रॉली बॅग आणि नौशादचा मोबाईलही हस्तगत करण्यात आला आहे. रजिया सुलतानला अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलं आणि तिला तुरुंगात पाठवण्यात आलं आहे. रोमान आणि हिमांशू मात्र अजूनही फरार आहेत आणि पोलीस सध्या त्यांचा शोध घेत आहेत. नौशादची भाभी नगमा खातून यांनी फिर्याद दिल्यावर पोलीस केस दाखल केली. पोलीस अधीक्षक विक्रांत वीर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की खून पूर्णतः पूर्वनियोजित होता आणि हे नातेवाईकांनीच केलेलं कृत्य अत्यंत संतापजनक आहे. सामाजिक प्रश्न, नात्यांची घसरलेली रेषा. या प्रकरणात सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे एका स्त्रीने आपल्या पतीचा खून केवळ त्याने प्रेमसंबंधाचा विरोध केला म्हणून केला. ती व्यक्ती म्हणजे तिच्या मुलीचा वडील, घरासाठी काम करणारा कष्टकरी नवरा. या प्रकरणात मावशी भाचा यांचं नातं पूर्णपणे बिघडलं होतं आणि त्याचं शेवट झालं एका माणसाच्या जीवावर. ही घटना एकाच वेळी थरकाप उडवणारी, मनाला सुन्न करणारी आणि आपल्या समाजाला विचार करायला लावणारी आहे. प्रेम संबंध, नातेसंबंध हे सगळं जर संयम, सद्भाव आणि मर्यादांचं पालन न केल्यास कोणत्या थराला जाऊ शकतं याचं हे जिवंत उदाहरण आहे. मित्रांनो, यावर तुमचं मत काय आहे? अशा गुन्ह्यांना रोखण्यासाठी काय करता येईल? तुमची मते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच सत्य घटनांवर आधारित व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.